वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या Nilesh चव्हाणला घेऊन पोलीस पिंपरी चिंचवडमध्ये पोहोचलेले आहेत. गेली खरं तर दहा दिवस पोलिसांना गुंगारा देणाऱ्या निलेशला नेपाळच्या बॉर्डरवर बेड्या ठोकण्यात आल्यात. मग तिथून विमानानं त्याला पिंपरी चिंचवड पोलीस मध्यरात्री अडीच वाजता पुणे विमानतळावर घेऊन पोहोचलेले आहेत. त्यानंतर थेरगाव रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी त्याची पूर्ण झाली आणि पहाटे चार वाजता बावधन पोलिसाकडे त्याचा ताबा देण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी. तर आपण बघू शकतोय हाच तो फरार आरोपी आहे Vaishnavi Hagvane प्रकरणातला जो आरोपी Nilesh Chavan, त्याला पोलिसांनी नेपाळमधून अटक केलेली आहे. आज पहाटे चार वाजता त्याची वैद्यकीय चाचणी झाली, त्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यातही घेतलं. पोलिसांकडे त्यांचा ताबा त्याचा ताबा देण्यात आला आणि आज सकाळी दहा वाजता त्याला न्यायालयामध्ये हजरही केलं जाईल. काय नेमकी कारवाई होते, सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. जे Vaishnavi हगवणेचं बाळ होतं ते या Nilesh चव्हाणकडे होतं आणि त्यानंतर ते बाळ मी देणार नाही असं कसपटे कुटुंबियाला या Nilesh चव्हाणनं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर Nilesh चव्हाण नेमका कुठे आहे याची माहिती कुणालाही नव्हती. तो फरार होता खरं तर गेले अनेक दिवसांपासून आणि अखेर पोलिसांनी त्याला नेपाळमधून अटक केलेली आहे. तो नेपाळला पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात.